ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
महाराष्ट्रातील गरीब व मध्यमवर्गीय कुटुंबातील महिलांना दर महिन्याला थेट लाभ हस्तांतरणाद्वारे 1500 रुपये मिळावेत यासाठी राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना चालू केली आहे. या योजनेसाठी राज्यभरातील लाखो महिलांनी अर्ज दाखल केलेत. या महिलांमध्ये उल्हासनगर शहरातील तब्बल 91,428 महिलांचा समावेश आहे. भाजप जिल्हाध्यक्ष प्रदीप रामचंदानी आणि त्यांच्या टीमने उल्हासनगर शहरातील प्रत्येक महिलेला या योजनेचा लाभ मिळावा यासाठी पुरेपूर प्रयत्न केले. त्यांची नोंदणी करून अर्जामधील त्रुटी दूर करण्यामुळे आज त्या महिलांच्या खात्यांमध्ये सरकारकडून सन्मान निधी देण्यात आलाय. आता या योजनेचा तिसरा हप्ता महिलांच्या बँक खात्यात जमा झालाय. उल्हासनगर शहर हे उद्योगांचं शहर आहे, त्यामुळे उल्हासनगर शहरातील महिला या गृह उद्योगांमध्ये काम करतात. मात्र या महिलांना सरकारकडून आता सन्मान निधी मिळू लागल्यानं त्यांना त्यांच्या मुलांना उत्तम शिक्षण आणि आरोग्य देता येणार असल्याचं भाजप जिल्हाध्यक्ष प्रदीप रामचंदानी यांनी सांगितलंय.
कसं मुळात कसं आहे की लाडकी बहीण योजना देवाभाऊ आपले देवेंद्र फडणवीस साहेबांनी हे महाराष्ट्रात आणलेली आहे आणि त्या अनुषंगाने भारतीय जनता पार्टीचे प्रत्येक नगरसेवक, आमदार, कार्यकर्ता सगळे लोकांनी खूप याच्यात मेहनत घेतली आणि मला आनंद आहे की उल्हासनगरमध्ये 91,000पेक्षा जास्त लोकांनी, महिलांनी ह्याचा लाभ घेतला आहे. आणि बहुतांश लोकांना आज जी मला माहिती मिळाली, खूप लोकांना आज 4,500 रुपये, कोणाला 1,500 रुपये, तसेच सिलेंडरचे 803 रुपये पण आज महिलांच्या खात्यात आलेले आहे. आणि मला ह्याचा खूपच आनंद आहे आणि ह्याचा मला समाधान आहे की आमची पार्टीने दिलेली योजना आणि आमचे पार्टीचे कार्यकर्त्यांनी केलेले प्रयत्न हे यशस्वी झालेले आहे. आणि प्रत्येक महिला फक्त इथपर्यंतच नाही, आम्ही पूर्ण उल्हासनगरमध्ये ते जी महिला आहे लाडकी बहीण त्यांचे मेळावे घेत आहोत आणि त्यांना स्नेह भोजन देत आहोत आणि त्यांना असं म्हणतोय की तुमचा देवाभाऊ तुमच्यासोबत सदैव राहणार आहे. आणि ही योजना पुढेही आपली निवडणुका झाली त्यानंतरही तंतोतंत पुढच्या 5 वर्ष किंवा 25 वर्षापर्यंत चालणार आहे. कारण जी भारतीय जनता पार्टी मोदी जी जी गॅरंटी असते ती नक्की असते. आज आपण मागच्या 7-8 वर्षापासून आपले शेतकऱ्यांच्या खात्यात सन्मान निधी टाकतो. जे जे आम्ही करतो आम्ही ते नक्कीच जे करतो ते एकदम निरंतर. आजही आपण बघा की मध्य प्रदेशमध्ये ही योजना चालू आहे, आपली छत्तीसगडमध्ये चालू आहे. पण तसे जे काँग्रेसचे राज्य आपण बघितला गेले, कर्नाटकमध्ये ती बंद झालेली आहे, हिमाचलमध्ये ते देत नाही आहे. याचा अर्थ जे काही काँग्रेस बोलत आहे, जे योजना चालवत आहे ते कधीही पूर्तता होत नाही असं आमचे राहुल गांधींनी सांगितलं होता. खटाखट खटाखट पैसे येणार आहे, ते पैसे तर आले नाही, आजपर्यंत आले नाही. पण आज आपण एक नक्की सांगू की जेव्हा काँग्रेसची सरकार होती आणि ते जेव्हा योजना राबवायचे तेव्हा दलाल लोक मध्ये पैसे खाऊन जायचे. आपले पंतप्रधान मोदीची दूरदृष्टी होती, प्रत्येक गोरगरिबाच्या बँकेत खाता उघडला. आज त्या खाता उघडण्याने प्रत्येक महिलांना थेट त्यांच्या खात्यात येतात, मधले दलाल सगळे संपवलेले आहे. हीच आमची राष्ट्राचे प्रती, माझ्या बहिणांच्या प्रती ही आमची सच्ची देशभक्ती आहे हे स्पष्ट दिसत आहे.
या महिलांपर्यंत पोहोचण्यासाठी आता तुम्ही कशा प्रकारचे मेळावे घेत आहे?
आता कसं आहे की प्रत्येक प्रभागात आपले 20 प्रभाग आहेत, तिथे आपण लाडकी बहन योजनाला बोलवतो, त्यांचा सन्मान करतो आणि त्यांच्यासोबत स्नेह भोजनचा कार्यक्रम करतो, असे आपण नियोजन केलेले आहे. आजपर्यंत 5 प्रोग्राम झालेले आहे. ते एक टाउन हॉलमध्ये झाला होता, ते प्रभाग क्रमांक 7च्या डॉक्टर SB सिंगनी केला होता. त्या प्रोग्रामाला 1500 ते 2000 महिला आलेली होती आणि लोकांचा, बहिणींचा खूप चांगला प्रतिसाद आम्हाला मिळत आहे.
Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.